नेहमीच आपण आपल्या मुलांना किंवा अगदी म्हणावं तर सोशल मीडिया पोस्ट करण्यापुरता काय तो वन्यजीव रक्षण अशा गोष्टी आपण पाहतो किंवा ऐकतो. आताची विशेष बातमी आहे ती म्हणजे sindhudurg जिल्ह्यातील कांदळगावातील. आज कांदळगाव ग्रामस्थांनी दिले अतिशय दुर्मिळ अशा वन्य प्राण्याला जीवदान. नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज sindhudurg जिल्ह्यात कांदळगावातील जंगलामधून सुमारे सकाळी 11च्या सुमारास खवले मांजर हा अतिशय दुर्मिळ प्राणी सापडला. अतिशय शांत स्वभावाचा हा प्राणी मुख्यतः वाळवी मुंग्या खातो. स्वतःला धोका निर्माण झाल्यास स्वतःच्या शरीराचे गुंडाळे करून पाल्यापाचोळ्यामध्ये दडून जातो. गावातील संतोष पारकर हे आपल्या गुरांना चरविण्यासाठी आपल्या घरामागील रानात गेले असता त्यांना एक खवले मांजर प्रजातीचे लहान पिल्लू कुंपणामध्ये अडकलेले दिसले. तात्काळ त्यांनी घरी येऊन शेजारील मुलगा पार्थ डिचोलकर याच्या मदतीने प्राथमिकपणे त्यांची काळजीपूर्वक सुटका केली. त्यानंतर युथ बीट्स फॉर क्लायमेट संस्थेचे सदस्य स्वप्नील गोसावी व अन्य प्राणी मित्रांना फोनद्वारे कळवले. सदर संस्थेने वन विभागाला कळवला असता तात्काळ वन अधिकारी आपल्या टीमसह तिथे उपस्थित झाले. श्रीकृष्ण परीट, परिमंडळ वन अधिकारी मालवण, सोबत वनकर्मचारी अनिल परब तसेच युथ बीट्स फॉर क्लायमेट आणि रानमित्र इकोमेट संस्थेचे निसर्ग सदस्य दर्शन वेंगुर्लेकर, स्वप्नील गोसावी, अक्षय रेवणकर, संजय परुळेकर, भार्गव खराडे, एलिस्टर फर्नांडिस यांनी बचाव कार्यास सहकार्य केले. सदरचे बचाव कार्य हे उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक वनक्षेत्रपाल संदीप कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या वन्य प्राणीचे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्थानिक ग्रामस्थ संतोष पारकर, पार्थ डिचोलकर, नारायण मेस्त्री, लवेश आयकर, सुबोध मुळे, आनंद आयकर यांनी मोलाचं सहकार्य केले. कांदळगाव येथील त्यावेळी उपस्थित ग्रामस्थांचे वनपाल अधिकारी श्रीकृष्ण परीट यांनी कौतुक करून त्यांचे आभार मानले.
नमस्कार, माझे नाव पार्थ डिचवलकर. सकाळी मी घरी असता संतोष पारकर घरी आले. ते तिकडे गाय बांधण्यासाठी गेले होते, तर त्यांना निदर्शनास खवले मांजर आढळून आले, तर ते मला तिकडे घेऊन गेले. मग ते बघताच आम्ही हळूहळू त्याला रिलीज केले. त्याच्यानंतर आम्ही स्वप्नील गोसावी यांना फोन केला. त्याच्यानंतर
त्यांनी वन विभागाला.
वन विभागाला फोन केला. त्याच्यानंतर परीट सर इथे दाखल झाले आणि ते आता आम्ही त्यांच्या ताब्यात दिले आहे.
कुठलाही वन्य प्राणी जेव्हा गावात आपल्या दिसतो किंवा रस्त्यावर आपल्याला दिसतो तेव्हा फार घाबरायची गरज नसते. प्राणी खरं तर आपल्याला घाबरत असतो. त्यामुळे तिथे सुरक्षित अंतर ठेवून त्याला कुठलाही त्रास न देता जाऊ द्यावं. त्याचप्रमाणे काही अंधश्रद्धा ज्या आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती करून घेऊन प्राण्यांची सुरक्षित अंतर ठेवून त्यांना आपल्या मार्गाने जाऊ द्यावं.
सर, तुमच्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांमार्फत तुम्ही हे सगळे कार्य करत असतात एक प्राणी मित्र म्हणून, तर त्याबद्दल काय सांगाल?
सध्या आता sindhudurg जिल्ह्याचा विचार केल्यास बऱ्याचशा संस्था तयार झाल्या आहेत, छोटे छोटे ग्रुप तयार झाले आहेत. तर त्या त्या माध्यमातून त्या त्या परिसरात काम चालतं. तर आज आम्ही इथे युथ बीट्स फॉर क्लायमेट्स मालवणमध्ये रजिस्टर संस्था आहे. त्याचप्रमाणे आचरा येथील ग्रुप आहे रानमित्र. तर या सगळे सदस्य इथे आलेलो आम्ही. त्यांचंही वन विभागाला सहकार्य लाभलं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की कांदळगाव येथील ग्रामस्थांनी खवले मांजर भेटल्या भेटल्या वन विभागाशी संपर्क केला. ही खरोखर कौतुकास्पद अशी बाब आहे. तर अशा प्रकारे जेव्हा दुर्मिळ प्राणी भेटतात तेव्हा वन विभागाशी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.
मी श्रीकृष्ण परीट, वनपाल मालवण. आज सकाळी स्वप्नील गोसावी प्राणीमित्र यांनी आम्हाला खबर दिली की कांदळगाव येथे पार्थ डिचवलकर यांना खवले मांजर मिळाले आहे. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालो. तेथे येऊन पाहिले असता खवले मांजर सुरक्षित रिलीज करून पार्थ डिचवलकर याने आपल्या ताब्यात ठेवले होते. सदरचे खवले मांजर ताब्यात घेऊन घटनास्थळाचा पंचनामा वगैरे केला. खवले मांजर हे दुर्मिळ प्राणी आहे. तो शेड्यूल 1मध्ये येतो. भारतीय वन्यजीव अधिनियम 1972ने खवले मांजराला संरक्षित केलेला आहे आणि आता हा सध्या वन्य प्राणी दुर्मिळ होत चाललेला आहे. अशा परिस्थितीत कांदळवन गावातील ग्रामस्थांनी जे सहकार्य दाखवून सदरचा प्राणी आमच्या ताब्यात दिला त्याबद्दल मी त्यांचे वनविभागातर्फे स्वागत करतो. तसेच भविष्यात असे प्रसंग घडल्यास त्यांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क करून सहकार्य करावे असे मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे सदरचे खवले मांजर रिलीज करताना संतोष गावकर, संतोष पारकर, पार्थ डिचवलकर, स्वप्नील गोसावी, दर्शन वेंगुर्लेकर तसेच युथ बीट्स फॉर क्लायमेटचे सर्व सदस्य यांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांना मी धन्यवाद देतो.